नमस्कार, सत्यशोधक महाराष्ट्र न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. सध्या आपण लोणंद पोलीस स्टे पोलीस स्टेशनच्या परिसरात आहोत आणि लोणंद नगरपंचायतीच्या पाणी पुरवठ्याची पाईपलाईन जी लिकेज होती त्या लिकेजच्या खड्ड्यामध्ये एका मुलीचा मृत्यू झाला आणि एक मुलगी जखमी. आता यावर अ, स्थानिक म्हणजे बाळूपाटलाच्या वाडीतली ग्रामस्थ लोणंद पोलीस स्टेशनच्या परिसरात गर्दी केली. नेमकी गर्दी कशासाठी केली आणि नेमकं काय झालंय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत नागरिक आहेत. काय अं, काय नाव तुमचं?
राजकुमार धायगुडे.
काय नेमका प्रकार झाला?
अ, खरं तर आज हा सकाळी सातच्या सुमारास जी आज आमच्या गावामधील दुर्घटना घडली, गावातील एक मुलगा आणि दोन मुली विद्यार्थी होते, शाळेत निघालेले होते.
हम्म. हम्म. बर बर हं. हम्म.
शाळेत निघालेल्या जेणेकरून जो नगरपंचायतीच्या पाईपलाईनचं काम चालू होतं तिथं तो रस्ता उकरला गेला होता.
बर. बर.
रस्ता उकरला गेला होता, त्याच्यानंतर त्यांनी उकरल्यानंतर ते माती टाकली गेली.
हम्म.
माती टाकल्या गेल्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेस मोटर चालू केली, मोटर चालू केल्यानंतर पाणी तिथं पाईपलाईन लिकेज झाले. लिकेज झाल्यानंतर ते खड्डा आरला गेला.
बर.
आरला गेल्यानंतर त्या गोष्टीचं काही गोष्टी झाल्या असतात, आमचा माणूस किंवा आमचा जो विशाल धायगुडे आहे त्याच्याबरोबर त्या दोन मुली असे विद्यार्थी शाळेत निघाले असता तिथं त्यांचा खड्ड्यामध्ये गाडी आदळून तो रस्त्यावरती त्या दोन्ही मुली किंवा ते तीन मुलं गंभीररित्या जखमी झाली.
हम्म. हम्म. बर बर हं. बर.
जखमी झाले असता एक आमची विद- विद्यार्थिनीचा जागेवर मृत्यू झाला.
म्हणजे तिथंच झालं हे का हॉस्पिटल?
नाही नाही, एक एक घटना एका मुलीचा जाग्यावरतीच ते मृत्यू जागेवरती झाला.
हा. झालं.
दोन जण गंभीर जखमी, त्यांना तातडीने तिथूनच गाडीवरती सावंत हॉस्पिटलमध्ये त्यांना आणलं गेलं.
हा. हम्म.
आणलं गेल्याच्या नंतर एक सिरियस असल्यामुळे त्याला परत सह्याद्री हॉस्पिटलला पुण्याला पाठवण्यात गेलं. तर हा नक्की ह्या गोष्टीला जबाबदार कोण, तर लोणंद नगरपंचायत, ज्यांनी कुठेही सेफ्टी प्रिकॉशन न बाळगता हा केलेला प्रकार आहे.
हम्म. हम्म. बर. आता तुमचं बोलणं जे झालंय कोणाशी झालं आणि काय सांगण्यात आले तुम्हाला?
तर विषय झाला या संदर्भात आम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही रास्ता रोको लोणंदच्या फण फलटण चढावरती केला.
हम्म. बर.
तिथं लोणंदचे नगरसेवक हे, लोणंदचे पोलीस निरीक्षक यांनी तिथं मध्यस्थी केली असता तुमच्या काय तुमचे काय बाबा संबंधित ज्याच्यावरती गुन्हा दाखल करायचा असेल तर आपण त्याच्यावरती गुन्हा दाखल करू आणि पीडित कुटुंबात आपण न्याय मिळवून देऊ, हे यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे.
हम्म, हम्म. हम्म. बर.
त्या पद्धतीने इथं कारवाई चालू आहे.
हम्म. आता तुम्हाला जबाबदार कोण वाटते?
जबाबदार या प्रकरणाला पहिल्यांदा पहिली गोष्ट न- लोणंद नगरपंचायतच याला जबाबदार आहे पूर्णपणे आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर.
काय कॉन्ट्रॅक्टरनं तुमच्याशी संपर्क केला का? काय बोलणं झालं का?
अजून सध्या तरी कॉन्ट्रॅक्टरनं आमच्याशी कोणताही संपर्क केलेला नाही. पोलीस प्रशासनाने त्यांची कारवाई चालू आहे. कॉन्ट्रॅक्टरला ताब्या घेण्या ताब्यामध्ये घेण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. कॉन्ट्रॅक्टर मला वाटतं आता वयामधून त्यांनी त्यांना ते पकडलेले, तिथून त्यांना इथं आणण्यात येईल आणि त्याच्यावरती काय कारवाई करते ते आपण.
हम्म, हम्म.
काय कारवाई होते याच्यासाठी थांबलेलो.
सीओ किंवा नगराध्यक्षांच्याकडून काय सांगण्यात आलं?
आता सध्या सीओ इथं आलेले आहेत, नगराध्यक्ष इथं आलेले आहेत. आताशी प्राथमिक प्रायमरी त्यांची चर्चा चालू आहे. अजून चर्चेतून तरी आम्हाला काय जे आम्हाला योग्य उत्तर पाहिजे ते अजूनपर्यंत आम्हाला मिळालेले
तुमची मागणी काय आहे मुख्य?
नाही. आमची प- प्रथमतः पहिली प्रायमरी मागणी आहे की जे जे जबाबदार आहेत याला, जे प्रायमरी गोष्टीतून निदर्शन नि- निर्देशित झालेलं आहे त्याच्यामध्ये लोणंद नगरपंचायतीचे पहिले सीओ आणि प्रशासन प्रथमतः प्राथमिकता दृष्ट्या हे या प्रत्येक गोष्टीसाठी कारणीभूत आहे.
आता नागरिकांच्याकडून आपल्याला हे सांगण्यात येते की सीओनवर कारवाई व्हावी लोणंद नगर पंचायतीच्या. आता प्रशासन नेमकं सीओनवर कारवाई करतंय का त्या ठेकेदारावर कारवाई करतंय हे पाहणं गरजेचं आहे.
जे जे संबंधित आहेत या गोष्टीशी, जे जे कॉन्ट्रॅक्टर असतील, कोण तुमचा यांचं पा वॉटर सप्लायचा सभापती असेल आपल्या नगरपंचायतीचे, सीओ ज्यांनी आदेश जारी केले ते सीओ असतील, जे जे या प्रकरणाशी निगडीत आहेत त्या संबंधित प्रत्येक व्यक्तीवरती कारवाई झाली पाहिजे.
हं. बर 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 बर.
अ, त्यानंतर अ, आम्ही अशी मागणी केली की बाबा हे कुणाचं लिकेज आहे, तर ते लोणंदचं लिकेज आम्हाला तिथं लगेच समजलं. तर आमचे सगळ्यांची अशी मागणी किंवा शिव असतील ह्यांच्यावरती अ, भोसले साहेबांना आम्ही सांगून गुन्हा दाखल व्हावेत अशी मागणी केलेली आहे. एन एच आय परत अ, जे संबंधित कोण कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांनी जे काम केलेलं आहे या सगळ्यांवरती हा गुन्हा दाखल व्हावा हीच आमच्या गावकऱ्यांची आम्ही सकाळपासून मागणी करत आहोत आणि आता आम्ही पोलीस स्टेशन समोर बसलेलो पण आहोत.
आता तुम्ही अ, पोलिसांशी वा- म्हणा किंवा नगरपंचायती असं कुठल्या पदाधिकाऱ्यांशी तुमचं काय बोलणं झालं आणि तुम्हाला काय सांगण्यात आलं?
तर अजून आमचं असं काहीच बोलणं झालेलं नाहीये. तर अ, आम्ही फक्त एवढीच मागणी केलेली आहे की हे जे झालेलं आहे ह्यात कोण संबंधित जेवढे जेवढे अधिकारी असतील ते त्यांच्यावर अ, काय शासकीय नियमाप्रमाणे काय कारवाई असेल ती कारवाई व्हावी आणि योग्य तो आम्हाला न्याय मिळावा ही एवढीच आमची ग्रामस्थांची इच्छा आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.